आपण नेहमीच आपल्या केसांची काळजी घेत असतो. लांब, घनदाट, सुंदर केसांसाठी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. पण जर त्यात आपल्या केसांमध्ये dandruff झाला तर तो होऊ नये म्हणून काय करावे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नंबर 1, वाढत्या प्रदूषणामुळे केसात चिकचिक होऊन स्काल्प खराब होऊ शकतो. त्यामुळे घरातून बाहेर पडताना कधीही डोक्यावर टोपी घालून किंवा स्कार्फ बांधून निघालेले उत्तम राहील. नंबर 2, आजकालच्या केमिकल प्रोडक्ट्समुळे केस लवकर खराब होतात. त्यामुळे कधीही डॉक्टरांच्या सल्ल्याने hair care करणे गरजेचे आहे. नंबर 3, खोबरेल तेल, बदाम किंवा ऑलिव्ह तेल केसांना पोषण देऊन त्यातील कोरडेपणा दूर करतो. नंबर 4, अनहेल्दी आहार स्काल्पच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. त्यामुळे कधीही घरचे जेवण खाणे योग्य ठरते. नंबर 5, जास्त गरम पाणी स्काल्पला कोरडे करते आणि dandruff वाढतो किंवा जास्त थंड पाणी केस गळती वाढवू शकते, म्हणून कधीही कोमट पाण्याने केस धुणे योग्य ठरते. नंबर 6, ओले केस झटकल्याने त्यातील कोरडेपणा वाढून कोंड्याचा त्रास अधिक होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला कोंड्यांपासून सुटका हवी असेल तर ह्या टिप्सचा नक्की वापर करा. आणि ह्या टिप्स कशा वाटल्या आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच हेल्पफुल टिप्ससाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.